नमस्कार मैत्रिणींनो, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, ढोकळा हा आपण सगळ्याच जणींनी बनवलेला आहे आणि खाल्लेला देखील आहे. ढोकळा बनवण्याची पद्धत देखील बऱ्याच जणींची वेगवेगळी असते किंवा सेम देखील असते, पण आजची ही जी माझी पद्धत आहे या पद्धतीने तुम्ही नक्कीच एकदा ढोकळा तयार करून बघा, कारण त्यामध्ये मी एक सिक्रेट असा पदार्थ घातलेला आहे, त्यामुळे हा ढोकळा अतिशय पौष्टिक आणि हेल्दी अजून होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ढोकळा बनवल्यामुळे मुलं नक्कीच आवडीने हा खातील, मुलंच नाही तर सगळ्याच जणांना हा आवडेल. तर या पद्धतीने नक्की ढोकळा ट्राय करून बघा आणि कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता आजच्या अतिशय पौष्टिक अशा ढोकळ्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, ढोकळा बनवण्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण ज्यूस वगैरे बनवतो ते भांडं आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये मी 2 वाट्या चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे अगदी तुम्ही जास्त जुनं पीठ घेऊ नका, नाहीतर ढोकळा आपला व्यवस्थित होत नाही. तर त्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची. तर साखर मी इथे 2 छोटे चम्मच, म्हणजे आपला पोहे खायचा चम्मच असतो, तर ते 2 छोटे चम्मच मी टाकलेली आहे. याच पद्धतीने तुम्ही देखील टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मी 4 ते 5 हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून यामध्ये टाकलेले आहे. तुम्ही अख्ख्या मिरच्या देखील टाकू शकतात किंवा मिरचीची पेस्ट असेल तर ते देखील टाकू शकतात, किंवा मग तुम्ही नंतर आपण ज्या वेळेला तडका देतो त्यावेळेला अशा मिरच्या टाकल्या तरी चालतील. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. तर ज्या वाटीने मी चणा डाळीचं पीठ मोजलेलं आहे त्याच वाटीने मी दही घेतलेलं आहे. आता त्यानंतर बघा, त्याच दह्याच्या वाटीमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला आपल्याला अर्धा वाटी पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आपण ज्या वेळेला हे मिक्सरमध्ये हलवून घेणार आहोत तर त्यानंतर आपल्याला जर का थोडं घट्ट वाटलं तर आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर इथे बघा, पाणी टाकायची अजिबात आवश्यकता पडली नाही. अर्ध्या वाटी पीठ आणि अर्ध्या वाटी दहीमध्ये व्यवस्थित असं मिक्स झालं आहे. तुम्हाला यामध्ये हे जाड जाड जे दिसत असेल तर मिरचीचे तुकडे मी त्यामध्ये नंतर पुन्हा टाकून घेतलेले आहेत, कारण तिखट फार छान लागतात मग हे. आता हे जे बॅटर आहे तर त्यामध्ये आपल्याला इनोची पुडी टाकायची आहे. तर ते टाकायच्या आधी सगळ्यात आधी आपल्याला ज्या ताटामध्ये आपण ढोकळा बेक करायला ठेवणार आहोत तर त्याला व्यवस्थित असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे.
आता या बॅटरमध्ये आपल्याला एक इनोची पुडी टाकायची आहे. 2 वाट्या चणा डाळीचं पीठ असेल तर एक अख्खी इनोची पुडी टाकायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर काही इनो टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स केलं नाही तर मग इनोच्या अशा गुठळ्या बांधल्या जातात आणि मग ते चांगलं लागत नाही ढोकळा. तर इथे बघा अशा पद्धतीने तेलाने ग्रीस केलेल्या ताटात मी ते बॅटर टाकलेलं आहे. त्यानंतर टॅप करून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे त्यातले बबल निघून जातात. नंतर मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, तर त्यात आता आपल्याला हे बेक करून घ्यायचं आहे 15 मिनटं. तर इथे बघा 15 मिनटानंतर मी बघा एका स्टिकच्या साहाय्याने चेक करते. तर बघा स्टिक अगदी व्यवस्थित आपली कोरडी निघते, म्हणजे त्याला अजिबात चिपकत नाही. तर आता मी तुम्हाला सांगते, हे जे तुम्हाला लाल लाल वर जे दिसत असेल तर त्यामध्ये मी थोडा गाजर किसून टाकलेला आहे वरून, ज्या वेळेला मी बेक करायला ठेवलेलं होतं. त्यानंतर मी इथे अर्धा कप साखरेचं पाणी त्यात टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर कडेने अशा पद्धतीने आपल्याला हे फक्त आधी सुरुवातीला हे करायचं आहे. नंतर थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत, आवडीनुसार लहान मोठ्या कापायच्या आहेत. त्यानंतर मी एका तडका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी भरपूर मी टाकणार आहे, कारण की ढोकळ्यावर जी मोहरी दिसते त्यामुळे मुलांना अजून खायला छान वाटतं आणि टेस्ट पण छान लागते. आता त्यानंतर बघा इथे तडका आपला तयार झालेला आहे. यामध्ये तुम्हाला वाटलं तर कढीपत्ता टाकू शकतात, माझ्याकडे नव्हता म्हणून मी टाकलेला नाही. त्यानंतर आता हा तडका यावर टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे आणि नंतर मी तुम्हाला एक काढून दाखवणार आहे पीस. तर हे ते बघा अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने आपल्याला काढायचं आहे आणि आता तुम्हाला दाखवते मी किती स्पंजी असा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे आणि खूप हेल्दी असा आहे, कारण त्यामध्ये मी थोडं गाजर असं किसून टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने खूप छान असा आपला ढोकळा तयार झाला आहे. तर नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.